सॉरी, परत एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार. चला तर बघू आता कोण कोण लाईव्ह येते माझ्यासोबत गप्पा करायला. सांगा तुमचं कळू द्या काही म्हणून मी चॅटिंगमध्ये मी तुमचं हे करतोय, स्वागत करतोय, welcome करतोय. बघूया आता कोण कोण लाईव्ह येते ते. माझा छोटासा छोटासा वडापावचा गाडा आहे. मी तिथे वडापाव बनवत असतो. सकाळी मालेगावमध्ये आहे. संध्याकाळी 4:30 वाजता, 4 वाजता उघडतो. 4:30 वाजतापासून सुरुवात होत आहे आणि 9:30 वाजेपर्यंत चालू राहते. मालेगावमध्ये पाण्याच्या टाकीजवळ आहे, जिल्हा वाशिम आहे. जर तुमचं येणं होत असेल तर अवश्य एकदा भेट द्या आमच्या छोट्याशा गाड्याला. आता बघू कोण कोण लाईव्ह येते ते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर लाईव्ह येत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तेवढंच मला सपोर्ट मिळेल की चला आपल्याला कोणीतरी मी ज्यांच्यासाठी व्हिडिओ करतो ते मला म्हणजे subscribe करतात माझे व्हिडिओ बघायसाठी, मला बरं वाटेल. हे बघा, एक आताशीच लाईव्ह एक जण मला बघत आहे लाईव्हमध्ये, त्याचं मी मनापासून स्वागत करतोय माझ्या चॅनलवर आल्याबद्दल. आणि मी त्यांना नम्र विनंती करतोय की मला एक लाईक देऊन तरी जा. कोणी मला, मी जे कोणी लाईव्ह बघत असेल त्यांचं मी नाव सांगतो मी तुम्हाला. फक्त तुम्ही जर माझ्याशी कमेंट केली ना तर मी तुमचं नाव इथे हायलाईट करू शकतो, नाव दाखवू शकतो. आता बघा 9 जण पाहत आहे माझा व्हिडिओ आणि मी गोबी कापतोय इथं सर मंचुरियन बनवायसाठी. मंचुरियन, वडापाव आणि नूडल्स हे माझा छोटंसं एक गाडा आहे. त्या गाड्यावरती मी माझं मंचुरियन, नूडल्स आणि वडापाव तयार करत असतो. हा खूप चालते साधारण कसं तरी मालेगावमध्ये माझा गाडा आहे. जर तुम्ही मालेगावला आला तर एक वेळ आयुष्यभर भेट द्या. नव्या चायनीज, नव्या वडापाव दोन्ही एकाच नावाने आहे. आज संध्याकाळी मी लाईव्ह येणार आहे या माझ्या वडापाव सेंटरवरून. म्हणजे कमीत कमी 6 वाजता मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे लाईव्ह काढणार आहे तिथं. तर तुम्ही मला तिथं 6 वाजता पण भेट द्या. मी आणि माझी बायको आम्ही दोघंसुद्धा वडापाव बनवत असतो आणि विकत असतो. 110 जण माझ्या व्हिडिओला बघत आहे आता सध्या. चॅटिंग एक पण करत नाही. कृपया म्हणे मला सपोर्ट करा आणि मला माझ्याशी गप्पा करा. चॅटिंग केली तर मला समजेल की चॅट जर केलं किंवा मेसेज पाठवले तर कळेल मला की कोण कोण माझ्याशी गप्पा करते. आणि जर तुम्ही एवढे जण 100 जण माझ्या चॅनल 110 जण आता आहेत तर त्यांनी मला कृपया एक एक लाईक करून तरी जावं असं मला वाटतंय. माझी मनापासून इच्छा आहे. आता 55 जण, बाकीचे जण सर्व सोडून गेलेले आहेत, ते कृपया सोडू नका, माझ्याशी गप्पा करा. आणि गप्पा करायच्या असतील तर चॅटिंगमध्ये जा. आणि हे बघा माझी बायको आली होती पाठीमागून. बरं बरं, हे बघा, 55, 100.
पाणी झालं किचन किचन वाट्या पाणी झालं.
धन्यवाद, धन्यवाद. 100 जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये. जर तुम्ही मला असंच, हा कोण? Hello sir, hello sir, hello, कैसे कैसे हो आप? कसे आहात तुम्ही? मला सांगू शकता काय? Silent, please open your
आणि आज हा मनावर बचकच घ्यायचा आहे तेही मी ओळखते.
please. अरे स्वाती, तुला एकदा ते म्हणतात ना, पाहायचं म्हणतात. ये इकडे एकदा, इकडे. थांबा थांबा, मी दाखवतोय तुम्हाला. ओके, बघा बघा, माझी मिसेस आहे, आली आहे बघा. हॅलो सर, पाच हाय म्हणू शकता तुम्ही.
हॅलो. Hi hello.
Sir, तुम्ही रिक्वेस्ट केली, तुम्ही दाखवलंय असं नाही. ही माझी मुलगी आहे आणि ही माझी मिसेस आहे. हा, welcome सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे.
17.
17 जण लाईव्ह बघत आहे आता आहे.
एक.
115 जण. हॅलो सर,
एखादी वेगळी जागा सुद्धा चालेल ना.
माझी मिसेस पण लाईव्ह मध्ये येत असते. Please open your wife here please.
अहो पण मला त्यांना भेटायचंय.
हा, please open your wife here please sir, please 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 please. हो, आता ती सध्या बाहेर गेलेली आहे, तिकडं आतमध्ये गेलेली आहे. आल्यानंतर सांगतो मी तिला. बरोबर, तोपर्यंत माझ्या चॅनल मी माझ्याशी गप्पा करा, मी तिला बोलवतोय लगेच. ती थोडंसं काम करत आहे, ते आल्यानंतर मी तिला सांगतो अशी अशी कमेंट आली होती म्हणून. ओके, बरं बरं, सांगतो सांगतो मी सांगतो. हा, सांगतो सांगतो सांगतो. कुठून बोलता तुम्ही? गाव काय तुमचं? गाव कोणतं आहे तुमचं? हॅलो सर, गाव सांगा ना तुमचं गाव. आता ती बाहेर गेलेली आहे, थोडी कामात आहे. मी लगेच बोलवतो तुला, थोड्या वेळात सांगतो मी तिला.
गाव कुठलं आहे सर तुमचं गाव? हॅलो सर, गाव कुठलं आहे तुमचं गाव? मला कळू द्या एकदा, गाव कुठलं आहे तुमचं? हा, मी चांगला आहे. आंध्र प्रदेश. वा वा वा. How are you? I am fine, and you sir? I am fine, and you? I am fine, and you sir? RPR. I am very fine, and you sir? Welcome to my channel sir. From Andhra Pradesh. Yeah, good good. Thank you sir, thank you. Same to you. Good. I am. आप कैसे हो सर? आपसे बात करके अच्छा लगा सर. अभी देखो, ये मैं गोभी कट कर रहा हूँ मंचूरियन बनाने के लिए. Sir, I am from Maharashtra. I am from Maharashtra, Maharashtra Washim district. Hello sir.
Ranu मावशी, अहो काय झालं तुम्हाला? चंदा सांगत होती की तुमचा चेहरा फार सुखावलाय म्हणून.
हम हॅलो, बोला बोला. चॅटिंग येते.
लागत नाही, तुम्ही काही खात पीत नाही.
हो, nice, thank you sir. Nice दिल्याबद्दल धन्यवाद. आता 101 जण, 111 जण लाईव्ह आहेत, ते माझ्याशी गप्पा करू शकतात आणि माझ्याशी हे बघा इथे गप्पा करताय. हो, nice, thank you sir, thank you. What's your name sir? Please, what's your name? Your name is highlight here. Please sir, your name. Thank you sir. Your name sir, please, please request, my request is your name sir. Pradeep.
पण तुमची
Pradeep, हां हां, प्रदीप, धन्यवाद धन्यवाद.
आम्ही तर तब्येतीची विचारपूस करण्यासाठी तुमच्या खोलीत आलतो, पण तुम्ही तर खोलीत नव्हता.
परशुरा नाडू मुडू, परशुरामनु मुडू. येस येस, धन्यवाद sir. Yes sir. Pradeep, yes, धन्यवाद धन्यवाद. Hello sir, like and subscribe. धन्यवाद धन्यवाद सर. Yes yes.
अहो काय हे
Dongre sir नमस्कार.
आता आजारी माणसाला थंडी वाऱ्याचं
सुदर्शन डोंगरे सर, धन्यवाद सर, नमस्कार. कसे आहात सर तुम्ही? प्रदीप कुंभार, प्रदीप कुमार, येस येस, नमस्कार. अकोला कसे आहात सर तुम्ही? मी ओळखलं सर, त्या दिवशी तुमच्याशी गप्पा केल्या मी. आज पण तुम्ही माझ्याशी गप्पा करताय, धन्यवाद सर. <laughs> कसं वाटतंय सर तुम्हाला माझ्याशी गप्पा करताना? धन्यवाद सर. काय चाललंय सर तुमचं? कशा आहात तुम्ही? डोंगरे सर, कसे आहात तुम्ही? धन्यवाद सर, धन्यवाद. Please accept my request, please one wife is. Okay okay okay, ठीक आहे, बरं ठीक आहे सर. डोंगरे सर धन्यवाद. ठीक आहे ना तुम्ही? बरं, मजेत राहा सर. सर वातावरण कसं आहे तिकडे सर? इकडे फार आभाळ आलेलं आहे. प्रदीप कुमार तुम्ही आता नाही, प्रदीप कुमार तुम्ही आता काय करता? मी आता हे बघा गोबी कापत आहे. हे बघा गोबी कापत आहे. माझी छोटेसं रेस्टॉरंट आहे, म्हणजे हॉटेल आहे, गाडा आहे. तर त्या गाड्यावरती मी मंचुरियन नूडल्स आणि वडापाव बनवत असतो. ओके ओके ओके, ते बाहेर गेलेले आहे सध्या, त्याच्यामुळे तुम्हाला मी ते कामात आहे. ते आले की मी तुम्हाला हे करतो, दाखवतो. Okay.
किती दिवस झाले त्याला? मला तर कधी आला नंतर? बघतो.
Dongre sir, nice meet you. हा धन्यवाद धन्यवाद. माझ्या हॉटेलचं नाव नव्या चायनीज आहे. माझ्या मुलीचं नाव नव्या आहे आणि माझ्या त्या नावावरच मी माझ्या हॉटेलचं नाव ठेवलेलं आहे. Sir please Hindi English language और हिंदी इंग्लिश सर. आता जशा कमेंट आल्या तसे मी बोलतोय. Pradeep, okay okay sir. Pradeep कुमारने ओके, कुमारने ओके कमेंट पाठवलेले, धन्यवाद. आता please sir Hindi and Hindi English language. बरोबर आहे, हिंदीमध्ये पण बोलतोय मी. बोलो आपका क्या क्या है, मुझे नीचे सेक्शन में लिख के भेज दो, मैं आपके साथ चैट करता हूँ. वो थोड़ा बाहर गए मेरा वाइफ, इसलिए मैं बता रहा हूँ आपको, थोड़ी देर में आएंगे वो,
महत्वाची होती तर तेव्हा त्यांनी
मुझे बता के गए ना,
आता एकदम महत्वाचं दुसरं झालं.
इसीलिए मैं बोल रहा हूँ. Okay okay sir, okay bye bye, see you. परत भेटूया प्रदीप सर. प्रदीप सर परत भेटूया आपण. परत माझ्यासोबत लाईव्ह चॅटिंग करायला परत या तुम्ही.
Okay okay. आता 52 जण लाईक हायलाईटवर आहे, लाईव्हमध्ये आहेत आणि माझ्याशी कमीत कमी आतापर्यंत 25-30 जणांनी लाईव्ह चॅटिंग केलेली आहे. Nice meeting
भेटायचं तिथल्या कारणाला भेटणार.
English, nice meeting you. You know English sir. Good good sir. Just now just little speaking for English and only. मुझे इंग्लिश थोड़ा थोड़ा आता है, ज़्यादा नहीं आता है. क्या मैं हिंदी में बात कर सकता हूँ आपसे? प्लीज सर, क्या मैं हिंदी में बात कर सकता हूँ आपसे? ओके ओके सर, मी मालेगावमध्ये राहतोय. Automatically don't know speak Hindi. ओ, आपको हिंदी भी नहीं आता? आप कहाँ से हो? आपका गाँव? You from sir? A one second, one second. Okay bye Pradeep भाऊ, ओके बाय. मी तुम्हाला, मी मालेगावचा आहे, वाशिम मालेगाव, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश, हाँ हाँ, सांगितलं होतं मला, मला माहिती है. मुझे पता है आप आंध्र प्रदेश से हो और आपका भाषा उधर तम या कौन सा तमिल है ना? कौन भाषा कौन सा चलते है? हमें उधर तमिल आती नहीं है ना, इसलिए. और इंग्लिश भी थोड़ा कम आता है हमारा. मैं महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. या नहीं आ रहे हो तेलुगु? हाँ, सॉरी सर, तेलुगु भाषा है तेलुगु. आपको हिंदी नहीं आती है? हाँ, बराबर सर, मेरे को भी I don't speak ये Telugu, but little speak in English only, little bit words English sir. Yes sir. Sir please my you okay sir. कैसे कैसे आप कैसे हो सर? ठीक है सर, ठीक है. अजून लाईव्ह येत आहेत, भरपूर जण लाईव्ह येत आहेत. सर कितना टाइम लगेगा और? सर प्लीज रिप्लाई सर. वो उधर काम कर रहे हैं, वो सुन नहीं रहे हैं, वो नहीं आ रही ना, इसलिए मैं बता रहा है आपको.
मा सर मेरा नेम, सर मेरा नेम रमेश है, RAMESH Ramesh. Okay okay, एक बार बुलाता है उनको मैं. Okay Ramesh, okay sir, okay, thank you. Sati Swati एकदा इकडे. वो ना सर उधर काम कर रहे हैं, इसलिए मैं नहीं बोल रहा हूँ, वो नहीं आ रही है ना इसलिए.
मला आज उशीर होईल ना.
एक बार
अरे बापरे, म्हणजे पुन्हा नवीन काम लावलं की काय तुला? नाही ग, आज शाळा सुटल्यावर मी राणेंच्या जाणार आहे ना, बाबांची पुस्तकं
आ गए, आ गए सर. हेलो सर,
कोण बोलायले?
देखो सर मेरा वाइफ.
हेलो, हाय, कैसे हो आप? तबीयत पानी अच्छी है ना?
Okay sir.
त्यांनाही त्यांची कामं असतात ना.
ओपन लागत आहे.
Hello, name is Swati sir. Hello ma'am, बोल ना.
कोण आहे?
हॅलो म्हणना तू हे. Hello ma'am.
Hello, hello ma'am, मेरा नाम स्वाति है.
हाँ
हेअर प्लीज ओपन. म्हणजे केस ओपन करा म्हणते तुमच्या बायकोची, एकदा पाहू द्या. आता काय करू?
सर प्लीज आप बात करिए सर, वो ऐसा नहीं बोल रहे.
केस ओपन करायचे म्हणजे
अहो, तुमचं चालू दे, मी निघते.
sir please open your wife hair please. केस ओपन करा म्हणजे तुमच्या वाईफचे. काय करायचं? ओके रमेश, वेटिंग. काय आहे ते?
हाँ sir, I am your subscriber, म्हणजे मी तुमचे सबस्क्रायबर सर. आप please
Please sir, please sir.
Sir, ऐसा नहीं होता, वो सब लोग देखते हैं ना इसलिए रिक्वेस्ट.
काय एक बार काय करायचं? केस ओपन.
<laughs>
एवढं काय
हाँ ये लो सर.
केस दाखवू नका. काय करायचं केस मग?
Okay sir, fine.
अहो, असं कसं सारखं घरी बोलवणार? त्यांनाही त्यांची कामं असतात ना.
Hello sir, बोलिए बोलिए सर.
आता काय बोलतात का नाही?
मैं आपके बोला रिक्वेस्ट किया और उन्होंने ये देखो दिखाया
हो, आणि काम म्हणून भेटेल. आपला कसा कोणावर हक्कही नाही ना.
एक बार काय
side.
नाही.
Okay sir, fine sir. अलीकडे थोडं.
हँड, तुमचा हँड असा बाजूला करा.
नाही, युजिंग your hand. ठीक है, ये लो सर, देखिए.
काय प्लीज सर, काय प्लीज सर म्हणायला लागले.
यूज your
हे हँड दाखवायचा असेल ते असा नावाचा.
हाँ, ये Okay sir,
Your open wife here sir. परत परत तेच का?
Okay sir, bye.